सगरोळी येथे कौलारू घराला विजेच्या शॉक सर्किटमुळे झालेल्या आगीच्या भडक्यात राहत्या घरासह कपाटातील दागदागिने, नगदी रोकड आणि संसार उपयोगी साहित्याची राख रांगोळी झाल्याची घटना शनिवारी दुपारच्या सुमारास घडली असून यात शेतकरी कुटुंबाचे जवळपास वीस ते पंचवीस लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. सगरोळी येथे दिनांक रिटेक सगरोळी येथे शनिवारी गावातील मध्यभागी वस्तीत असलेल्या कौलारू घराला विजेच्या शॉक सर्किटमुळे लागलेल्या आगीत येथील शेतकरी कुटुंबातील हनुमंत दिगंबर सिद्धापुरे, बळवंत बाबाराव सिद्धापुरे, मारुती बापूराव सिद्धापुरे, रेणुकाबाई बालाजी सिद्धापुरे यांच्या राहत्या कौलारू घरास दिनांक सहा डिसेंबरला दुपारी बाराच्या सुमारास लागलेल्या आगीत हनुमंत सिद्धापुरे यांच्या या शेतकऱ्याच्या घरातील कपाटामध्ये नुकतंच सोयाबीन विक्री करून ठेवलेली अडीच लाख नगदी रोकड आणि मौल्यवान दागदागिन्यांसह संसार उपयोगी साहित्य आणि अन्नधान्य जळून खाक झाले. तसेच लगतच्या अन्न शेतकऱ्यांच्या घरातील संसार उपयोगी साहित्य आणि अन्नधान्य आणि कौलारू घर यात जळून खाक झाले आहे. ही आग आटोक्यात आणण्यासाठी गावकऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न केले, पण ही आग आटोक्यात येत नसल्याने तात्काळ बिलोली येथील अग्निशमक दलास फोनवर संपर्क साधून बोलवल्यामुळे दोन तासानंतर ती आग आटोक्यात आली. या आगीत भस्मसात झालेल्या या शेतकरी कुटुंबांच्या घरातील संसार उपयोगी साहित्याचे आणि अन्नधान्याचे मोठे नुकसान झाले असून यात एकंदरीत जवळपास वीस ते पंचवीस लाख रुपयांचं नुकसानीचा अंदाज व्यक्त केला जातोय. या आगीमुळे उघड्यावर पडलेल्या या संकटातील शेतकरी कुटुंबांना शासनाकडून तात्काळ आर्थिक मदत करावी अशी मागणी गावकऱ्यांसह शेतकरी वर्गातून होत आहे. तर ही आग आटोक्यात येण्यासाठी सगरोळीचे बीट जमादार आंबेराय, सीव्ही पोलीस कर्मचारी शेख शबीर, राजू पाटील शिंपाळकर, शंकर महाजन, प्रभू मुत्तेपोड, वैभव भोसले, शेख मुर्तूज, भगवान पाटील सिद्धापुरे, सुनील खिरपवार, अरविंद बुच्छलवार, सतीश बुच्छलवार, आदिनाथ बाबणे, कोंडापल्ली शंकर, विकास दमय्यावार, सचिन कल्लोड, सचिन बुच्छलवार, विठ्ठल चुन्नमवार, संजय चुन्नमवार यांच्यासह शेकडो गावकऱ्यांनी सहकार्य केल्याने ही लोकवस्ती दाट असल्याने पुढील मोठा अनर्थ टळला.